श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कावळ्याच्या पिसाने करा हा चमत्कारी तोडगा. कुणीही तुमचं वाईट करू शकणार नाही. तुमची आर्थिक परिस्थिती बदलून जाईल. तुमच्या नशिबावर विश्वास बसणार नाही. एवढं नशीब बदलून जाईल. आज आम्ही तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहेत जो कधीही तुम्ही ऐकलेला नसेल. तर आज आम्ही तुम्हाला असाच एक कावळ्याच्या पिसाचा उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे तुमची सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होईल. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. आपल्या आजूबाजूला सतत दिसणारा कावकाव करणारा असा पक्षी म्हणजे अर्थात कावळा. असं म्हणतात, मृत्यू पक्षात कावळ्याने पिंडीला शिवल्याशिवाय पित्रास मुक्ती लाभत नाही. नेहमी दुर्लक्षित असणाऱ्या या कावळ्याच्या पिसाचा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि नीट लक्षपूर्वक ही माहिती शेवटपर्यंत बघा. तुमच्या आयुष्यात जर कुठलेही कोर्ट कचेरीचे काम रखडले असेल किंवा कोणतीही मोठी परीक्षा असेल ज्यात तुम्हाला हमखास यशस्वी व्हायचे आहे किंवा तुम्हाला अनेक दुश्मन आहेत, शत्रू आहेत, शत्रूंचं भय असेल, त्यांच्यासमोर कमजोर पडायचे नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी अधिक फायदेशीर आहे. तुम्हाला खूप लाभ होईल आणि हा प्रयोग केल्याने तुमच्या आयुष्यातील कोर्ट कचेरीची केस असेल, कोणत्याही परीक्षेत निश्चित यशस्वी व्हाल. अनेकदा आपण खूप मेहनत करतो, प्रामाणिक राहतो, परंतु विजयाकरिता केवळ इतकेच पुरेसे नसते. बऱ्याचदा परिस्थिती आपल्या हातात नसते. आजूबाजूचे लोक विचित्र वागतात. प्रयत्नांच्या पलीकडे सर्व गोष्टी नशिबावर अवलंबून असतात. अशा परिस्थितीत आपण अजून हताश होऊन जातो. यश मिळणार कधी याची वाट पाहणे संपतच नाही. आपण शत्रूला घाबरतो आणि याचा परिणाम आपल्या संपूर्ण आयुष्यावर होत असतो. अशामध्ये तुम्ही हा अनोखा प्रयोग करून बघा.
तुम्ही नक्की हा प्रयोग करून बघा. तुमच्या जीवनात समस्याचे निवारण होऊन तुमचे जीवन सुखद बनू शकते. सगळ्यात आधी कावळे कुठे जास्त येतात हे बघा. जर तुमच्या आजूबाजूला असतील तर अधिकच चांगले. तुम्ही त्यांना खाण्यासाठी नेहमीच काही ना काही टाका. लक्षात ठेवा, जे अन्नपदार्थ खायला टाकताय त्यामध्ये साखर किंवा गोड पदार्थ नक्कीच असावा. सतत कावळ्यांसोबत तुम्ही दहा दिवस अन्य पक्ष्यांना अन्न खाऊ घाला आणि खाऊ घालताना बऱ्याचदा कावळ्यामध्ये आसपास झटापटी होऊन पंख पीस निघतात. अनेकदा आपोआप कावळ्याचे पीस पडते. हे खूप भाग्यवान समजले जाते. काही कावळ्याचे एखादे पांढरे पीस देखील पडते. हे खूपच दुर्मिळ असतं, ज्यात तंत्रशास्त्रामध्ये खूपच मोठं महत्त्व आहे. यामुळे भाग्य प्रबळ होते. अनेक तंत्रप्रयोगात वापरले जाते. सफेद नसलं तरी काळं पंख मिळालं तरी चालेल. दहा दिवसांच्या आत जरी तुम्हाला पंख मिळाला तरी पूर्ण दहा दिवस त्यांना अन्न खायला द्यायचे आहे. त्या दहा दिवसात जरी तुम्हाला पीस नाही मिळाला तरी जोपर्यंत पीस मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यांना खायला टाकत राहायचे आहे. सोबतच कायमस्वरूपी टाकले तरी काही हरकत नाही. कावळ्याचे सफेद पीस अथवा काळे पीस मिळालं किंवा महत्त्वाच्या कामी जाताना, जसं की कोर्ट केस, एखादी महत्त्वाची मोठी परीक्षा किंवा मुलाखत असेल तुमच्यासोबत, त्या ठिकाणी कावळ्याचे पीस घेऊन जा. तसेच ते कायम तुमच्यासोबत ठेवल्याने तुम्हाला अशक्य असे मोठे फायदे मिळतात. मित्रांनो, सर्व क्षेत्रात यशस्वी व्हाल. तुम्हाला अशक्य असं काहीच राहणार नाही. समोरील शत्रू नुकसान पोहोचू शकणार नाही. परिस्थिती तुमच्या दृष्टीने सकारात्मक राहील. कोणत्याही कामात हमखास यशस्वी व्हायचे असेल तर हे पंख नेहमी तुमच्यासोबत ठेवा. तुम्हाला हवे तसेच परिणाम दिसून येतील. मित्रांनो, नक्की करून पहा हा उपाय, याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.